मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही बार्शी येथील ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या कार्यालयावरती शांततेत या ठिकाणी हलगीनाद करून आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. आम्ही राज्याचे प्रतिनिधी पीक विम्याचे ह्यांना फोन लावून द्या, त्यांना आम्हाला शांततेत बोलायचं असं आम्ही त्यांना तिथल्या प्रतिनिधीला आम्ही सांगत होतो. शांततेत आंदोलन चालू आहे, तुम्ही त्यांना फक्त फोनवर आम्हाला बोलू द्या, त्यांना आम्हाला विचारू द्या कधी तुम्ही पीक विम्याचे पैसे सोडणार आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला त्यांनी फोन लावून न दिल्यामुळं आज इथं संतप्त असलेले आमचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शरद भालेकर यांनी इथं या कार्याची मनस्ताप होऊन नाविलाजाने त्या ठिकाणी फोडतोड केलेली आहे. मी सरकारला सांगू इच्छितो, पीक विमा कंपनीच्या राज्याच्या प्रमुखाला सांगू इच्छितो की आमचा अंत पाहू नका. शेतकरी गरीब आहे, तुम्ही शेतकऱ्यांना लुटायचे धंदे बंद करा. तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे मागील दोन तीन वर्षापासून तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे भरपूर लुटलेले आहेत, ते तात्काळ सोडा. अन्यथा संबंधित मंत्री असेल, संबंधित कुठलं कार्यालय असेल त्या ठिकाणी शेतकरी येऊन स्वतः आत्महत्या करून मारण्यापेक्षा त्यांना मारल्याशिवाय सोडणार नाही, एवढे शेतकरी वैतागलेले आहेत. नावेला जा त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याचे पैसे जर दहा दिवसात नाही सोडले तर मग पुढे काय होईल आम्ही काय सांगू शकत नाही. शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर आहे, मग ती संघटनेचे कार्यकर्ते सहन करत नाहीत, बाकीचे सहन करतील, परंतु संघटनेचे कार्यकर्ते अन्याय अत्याचार सहन करत नाहीत, ते मग वेगळ्या मार्गाला जातील, त्याची जबाबदारी आमची असणार नाही.
शेतकरी संघटनेचं शेतकरी एकजुटीचं
विजय असो, विजय असो. पीक विमा आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा अरे कोण म्हणताय देत नाही,
विजय असो, विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.